Sanej Ayurvedic food supplement and medicine. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार योगेश गोसावी यांना गोपनीय माहिती मिळाली की मयूर शिंदे राहणार कसबा बावडा व राजू सिद्राय हरिजन राहणार कारंडे मळा या दोघांनी मिळून एक वर्षापूर्वी इनोव्हा गाडीची चोरी केली होती. ही चोरी कोणाला समजू नये म्हणून इनोव्हा कार विजापूर कर्नाटकमध्ये लपवून ठेवली होती. दोन्ही व्यक्ती तब्बल एक वर्षानंतर ती इनोव्हा घेऊन आज सोमवारी पुणे बेंगलोर हायवेवरून कागल पंचतारांकितकडे येणार आहेत अशी माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा लावून आरोपी मयूर नामदेव शिंदे वयवर्ष तेहतीस, धंदा खाजगी नोकरी, पिंजार गल्ली, कसबा बावडा, कोल्हापूर व राजू सिद्राय हरिजन वयवर्ष चोवीस, धंदा सेंटरिंग काम, सध्या राहणार कारंडेमळा, कोल्हापूर, मूळगाव गिरगाव, तालुका वेळंगी, राज्य कर्नाटक यांना इनोव्हा कार व स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. इनोव्हा कारबाबत चौकशी केली असता मयूर शिंदे यानं आपण व आपला साथीदार राजू हरिजन असं दोघांनी एक वर्षापूर्वी नागाळा पार्क येथून लाल रंगाची इनोव्हा कार चोरी करून ती कर्नाटकात लपवून ठेवली होती अशी माहिती दिली. ती इनोव्हा आम्ही स्क्रॅप करणार होतो, पण आम्हाला स्क्रॅप करायला जादा किंमत आली नाही म्हणून ती आज विक्री करण्याकरता आलो आहे असं सांगितले. तसेच राजू सिद्राय हरिजन व आपण दोघांनी दोन महिन्यापूर्वी सदर बाजार येथून एक स्प्लेंडर मोटरसायकल ही चोरी केली असल्याचं कबूल केले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, गजानन गुरव, सुशील पाटील, अरविंद पाटील यांनी केली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.